गेल्या काही दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिरूर नगर पंचायतमध्ये शहर समन्वयक कंत्राटी पदभरतीमध्ये चार वर्षाचा अनुभव असताना देखील त्या ठिकाणी दुसऱ्याच उमेदवाराला प्राधान्य देण्यात आले होते. त्यामुळे ज्योती सातपुते यांनी शिरूर नगर पंचायत विरोधात नगर परिषद प्रशासन आयुक्त यांना या पदभरतीमध्ये त्यांना कशा पद्धतीने डावलण्यात आलेले आहे याविषयी पत्रव्यवहार करून त्यांनी सविस्तर माहिती दिली. परंतु याविषयी प्रशासन गंभीर नसल्याची बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपले आमरण उपोषण सुरू केले होते. आज उपोषणाच्या नवव्या दिवशी नगर परिषद प्रशासन यांनी सातपुते यांनी केलेल्या दाव्याविषयी पाऊल उचलत योग्य ती कारवाई केल्यानंतर शिरूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी, नगरसेवक यांच्या मध्यस्थीने सातपुते यांनी आपले आमरण उपोषण आज सोडले आहे. एका अर्थाने त्यांच्या आमरण उपोषणाला यश आल्याचे देखील म्हणावे लागेल. ज्योती सातपुते यांनी लोकशाही पद्धतीने त्यांनी उभा केलेल्या लढ्यासमोर नगर परिषद प्रशासनाला दखल घ्यावी लागली असेच यावेळी म्हणावे लागेल.